खामगाव शहरात 4 डिसेंबर 2021 रोजी गाडगेबाबा गल्ली सुटालपुरा भागातील रहिवासी कन्हैयालाल राजपूत यांच्या घरी बसवलेले CCTV कॅमेऱ्यातील फुटेजमध्ये एक वाघ येताना आणि परत जाताना दिसला. जेव्हा हे CCTV footage viral झाले तेव्हापासून प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी घटनास्थळी पोहोचून माहिती घेतली. त्यानंतर तेथील नागरिकांनी सांगितले की 4 डिसेंबर रोजी पहाटे येथे घराच्या कॅमेऱ्यातील फुटेजमध्ये वाघ दिसला. उमाणे यांनी त्याला पाहिले असता त्या खूप घाबरल्या. तसेच शाळा क्रमांक 8 जवळ हापशीवर धोंडू संजू गवई पहाटे पाणी भरत असताना समोरून पिवळ्या रंगाचा वाघ जाताना दिसला. त्यानंतर तो घाबरला असल्याने त्याने आरडाओरड सुरू केली. श्याम राऊत यांनी वनविभागाकडे तक्रार केली. ही वार्ता संपूर्ण खामगाव शहरात वाऱ्यासारखी पसरताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुद्धा केला.
मी सकाळी 5 वाजता पाणी भरत होतो. इकडून बोरीपुऱ्यातून कुत्रे वाघ आला, पिवळ्या पट्ट्याच्या मग 5-6 कुत्रे आले.
त्याच्यामागे कुत्रे आले.
तो पळत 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 इकडे चालला गेला तो गाडगे बाबाच्या गल्लीत.
गाडगे महाराजच्या गल्लीत गेला. तुम्ही स्वतः पाहिला का? तुमच्या
हा
हा,
नजरेने पाहिला का?
हा स्वतः पाहिला ना.
स्वतः पाहिला.
तुमच्या समोरून गेला का?
हा, इथूनच गेला माझ्या, मी हापशीवर पाणी भरून आलो तो माझ्या समोरूनच गेला तो.
सकाळी.
आज सकाळी 4:30 वाजता सकाळी जाताना वाघ पाहिला, घरासमोरून जाताना वाघ पाहिला
हे आमचे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला.
आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये तो दिसला.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.